नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फार्मसी ॲडमिशन प्रोसेसमध्ये बॅचलर ऑफ फार्मसी BPharm किंवा फार्म डी अर्थात डॉक्टर ऑफ फार्मसी या ॲडमिशन प्रोसेसमध्ये CAP Round 2 अर्थात दुसरी प्रवेश फेरी जी आहे त्यासाठी ऑप्शन फॉर्म कधीपासून भरता येईल, CAP Round 2साठी कोण कोण ऑप्शन फॉर्म भरू शकतं, त्यासाठीचं Seat Matrix किंवा सीट वॅकन्सी ज्याला आपण म्हणतो की CAP Round 2साठी कोणत्या कॉलेजमध्ये कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत याची माहिती कधीपर्यंत येईल, या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, CAP Round 2 अर्थात ज्याला आपण प्रवेश फेरी 2 म्हणतो त्याच्यासाठी सीट वॅकन्सी अर्थात कोणत्या कॉलेजमध्ये कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत याची माहिती उपलब्ध होणार आहे दिनांक 7 ऑक्टोबर 2025 अर्थात 7 ऑक्टोबर 2025 दिवसभरात कधीही CAP Round 2साठीचे जे सीट वॅकन्सी आहे, Seat Matrix म्हणजे कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा आहेत याची माहिती आहे ती 7 ऑक्टोबर रोजी येईल. त्यानंतर 8 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यान, 8 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यान तुम्हाला CAP Round 2साठी ऑप्शन फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे तुम्हाला जी कॉलेजची यादी द्यायची आहे ती तुम्हाला 8 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यान द्यायचं आहे. आणि CAP Round 2ला तुम्हाला कॉलेज मिळालं आहे की नाही याची माहिती कधी येईल तर 13 ऑक्टोबर 2025 रोजी. अर्थात लक्षात ठेवा, CAP Round 2साठी कोण कोण ऑप्शन फॉर्म भरू शकतं तर ज्यांनी CAP Round 1मध्ये not freeze betterment केलेलं आहे, not freeze betterment केलेलं आहे किंवा काही कारणास्तव काही जणांनी जर CAP Round 1चा ऑप्शन फॉर्मच भरला नसेल तर ते विद्यार्थी या ठिकाणी CAP Round 2साठी ऑप्शन फॉर्म भरू शकणार आहेत. ज्यांनी मात्र CAP Round 1मध्ये ॲटो फ्रीज झालं होतं, पहिल्या क्रमांकाचं कॉलेज मिळालेलं होतं किंवा काही जणांनी या ठिकाणी CAP Round 1मध्ये फ्रीज केलेलं होतं, असे विद्यार्थी CAP Round 2साठी ऑप्शन फॉर्म भरू शकत नाहीत. फक्त ज्यांनी not freeze betterment केलं होतं, काही कारणास्तव जर काही जणांचा CAP Round 1चा ऑप्शन फॉर्मच भरायचा राहिला होता, असे सगळे विद्यार्थी या ठिकाणी CAP Round 2साठी पात्र आहेत. फक्त ज्यांनी फ्रीज केलेलं स्वतःहून किंवा ॲटो फ्रीज झालेलं होतं असे विद्यार्थी CAP Round 2साठी ऑप्शन फॉर्म भरू शकत नाहीत. आणि लक्षात ठेवा, मागच्या वेळेस तुम्ही बेटरमेंट केलं असेल, not freeze betterment, तर यावेळेस तुम्हाला ऑप्शन फॉर्ममध्ये काही बदल करायचा असेल तर तो देखील तुम्ही करून घेऊ शकता. ठीक आहे. अर्थात आता CAP Round 2चा जो निकाल आहे तो 13 ऑक्टोबर 2025 रोजी येणार आहे. तर समजा तुम्ही पहिल्या CAP राऊंडमध्ये not freeze betterment करून गेलेले आहात आणि तुम्हाला समजा बेटरमेंटच झाली नाही, म्हणजे नवीन कॉलेज मिळालंच नाही याच्यापेक्षा अजून चांगलं, तर not betterment in CAP Round 2 असं येतं, म्हणजे तुमचं अगोदरचं कॉलेज तुमच्या हातामध्ये राहणार आहे. आणि जर CAP Round 2मध्ये तुम्हाला एखादं नवीन कॉलेज मिळालं असेल, बेटरमेंट झाली असेल, तर अगोदरचं कॉलेज तुमच्या हातामधून निघून जाणार आहे. आणि आणखीन एक मुद्दा मी वारंवार सांगितलेला आहे, CAP राऊंडचे जे बदललेले प्रोसेस आहे ज्यामुळं CAP Round 2मध्ये आता तुमचे पहिले 3 क्रमांक असणार आहेत ते ॲटो फ्रीज होणार आहे. म्हणजे भलेही CAP Round 1मध्ये तुमचं ॲटो फ्रीज झालं नव्हतं दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं असल्यावर, पण आता दुसऱ्या राऊंडवेळी ते पहिल्या 3पैकी कॉलेज आहे, त्यामुळं आता ते ॲटो फ्रीज होऊ शकतं. ॲटो फ्रीज झालं तर त्या कॉलेजला प्रवेश तुम्हाला हा घ्यावा लागणार आहे. होप्स तुमचे डाऊट सगळे क्लिअर झाले असतील. अजूनही काही शंका असतील खाली कमेंट करा, पुढील व्हिडिओमध्ये त्याची उत्तरं दिली जातील. धन्यवाद, thank you.